मला आवडतो रंग तुझा सावळा, मला आवडतो रंग तुझा सावळा लागला. मला आवडतो रंग तुझा सावळा, मला आवडतो रंग, मला आवडतो रंग तुझा सावळा, मला आवडतो रंग तुझा सावळा. मला आवडतो रंग तुझा सावळा, मला आवडतो रंग.
हॅलो फ्रेंड, तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लाटकर भॉन. तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला, आज करा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला माहितीच आहे, आपला alight motion open करून घ्यायचं. alight motion open केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही पेंट केले ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सॉंगला आपण अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर प्लसवर क्लिक केलं, मीडियावरती आल्यानंतर जे आपली PNG आहे तिथून PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर थ्री डॉट दिसतात तिथून मला फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर 5.20 सेकंदावर यायचे. 20 सेकंदावर PNG cut करून घ्यायचे. कट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे PNGला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो 5.20 सेकंदावर एक PNG add करण्यासाठी मीडियावरती आल्यानंतर एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता याची ऑपॅसिटी 20 ठेवू शकता. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं तुम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. तर त्या PNGला टच करा, इफेक्टवरती ॲड इफेक्टवरती जायचे. ॲड इफेक्टवरती गेल्यानंतर ब्लिंकिंग म्हणून एक इफेक्ट आहे. इफेक्टला त्या 16 HZवर ठेवायचे. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय त्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवरती आल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून फर्स्ट PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर दुसऱ्या पण PNGला इफेक्ट अप्लाय करण्यास शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरा PNGचा इफेक्ट आहे इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्टवरती आल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली दुसरी PNG आहे PNG touch करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट होते त्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दुसऱ्या पण PNGला इफेक्ट झाले. आपल्या झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये एक ऑलरेडी एक आपण एक PNG दिलेली आहे. ते PNG shake effect open करून घ्यायचं. शेक इफेक्ट ओपन करून घेतलं तर PNGला टच करा. टच केल्यानंतर इथून टच करा, ते कॉपी लेअर करायचं. कॉपी लेअर केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर त्या कॉपी लेअर केले त्या पेस्ट करून घ्यायच्या. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला आहे. सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत तुम्हाला तिथून क्लिक करा. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे 720वर ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक केल्याने तर मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला आहे तुम्हाला पण अशा प्रकारे कशा प्रकारे कसं झालं तर कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो चॅनल ना चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो.